नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, पदाधिकारी भाजपात प्रवेश. भारतीय जनता पार्टीच्या विकासाभिमुख कार्यपद्धतीवर, नेतृत्वावर विश्वास ठेवून वसई विधानसभा क्षेत्रातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व विविध पक्षाचे पदाधिकारी यांनी आज मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालय मुंबई येथे भव्य जाहीर पक्षप्रवेश केला. भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण व वसई विधानसभेच्या माम आमदार सो स्नेहाताई दुबे पंडित यांच्या कार्यप्रणाली व विकास कामावर प्रभावित होऊन बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक सरदार छोटू आनंद, सामाजिक कार्यकर्ते राजू देसाई, विशेष कार्यकारी अधिकारी सरदार रवींद्र सिंग आनंद, युथ काँग्रेसचे माजी सरचिटणीस करणदीप सिंग अरोरा तसेच प्रतिष्ठित व्यावसायिक, माजी अधिकारी आणि विविध समाज घटकातील मान्यवरांनी आज भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यात बिझनेसमॅन सरदार चरणजीत सिंग सभरवाल, हॉटेल व्यावसायिक सरदार गुरुजीत सिंग चावला, माजी एअरफोर्स अधिकारी सरदार सुखदेव सिंग, सरदार भूपिंदर सिंग, पंजाबी संस्कृती समाज संस्थापक सरदार मनजीत लांबा, माजी मर्चंट नेव्ही अधिकारी सरदार दिलबाग सिंग, सरदार गुरजीत सिंग छबरा, सरदार जसमीत सिंग छबरा, सरदार भूपिंद्र सिंग हंसपाल तसेच केवळ समाजाचे सुरेंद्र नायर यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र दादा चव्हाण साहेब व आमदार सो स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते सर्व नव्या कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आले व पक्षाच्या राष्ट्रहित व समाजहितासाठी काम करण्याचे आवाहन करण्यात आले. या सोहळ्याला नवनाथ बन, भाजपा वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस बिजेंद्र कुमार, श्रीमती अर्पणा पाटील, माजी नगरसेवक दिनेश भानुशाली, संतोष घाग, मिकी आनंद हे मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद.
यानंतर श्री राजू इसाई, वसई पश्चिम विभाग प्रमुख, वसई बहुजन विकास आघाडी, त्यांनी व्यासपीठावर यावं. सरदार रवींद्र सिंह आनंदजी, वसई पश्चिम विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. बहुजन विकास आघाडीचे ते कार्यकर्ते आहेत, त्यांचाही भारतीय जनता पार्टीत प्रवेश होतोय. करणदीप सिंग अरोरा, वसई पश्चिम माजी, आता भारतीय जनता पार्टीत ते प्रवेश करतायत. सरदार गुरजीत सिंग छाबरा, वसई पश्चिम हॉटेल नीलम पश्चिमच्या कार्यकर्ते आहेत ते. याआधी त्यांनी सरदार गुरमीत सिंग छाबरा, सरदार चरणजीत सिंग सभरवाल यांनाही विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. सरदार गुरजीत सिंग चावला, सरदार सुखदेव सिंगजी एअरफोर्स मध्ये माजी अधिकारी, सरदार गुरमीत सिंग छाबरा, जस्मीन सिंग छाबरा, सरदार मनजीत सिंह दिलबाग सिंगजी हे मर्चंट नेव्हीमध्ये देखील कार्यकर्ते होते, स्वतंत्र पाठक आणि भूपेंद्र सिंगजी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं. या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि आपल्या वसई विधानसभेचे आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. एक ग्रुप फोटो काढूया. स्टील स्टील मार्क खाली बसा. भारतीय जनता पार्टीचा.